शिक्षण सेवक मानधनात वाढ करावी यासाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन. काय आहे निवेदनामध्ये जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार शिक्षण सेवकांना परिवीक्षाधीन मानधनात वाढ करण्यात यावी, समान काम समान दाम या तत्वावर आधारित शिक्षण सेवक पद्धती बंद करावी यासारख्या प्रमुख मागण्या निवेदनातून प्रति माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री, माननीय नामदार सुधीरजी मुनगंटीवार साहेब वित्त व नियोजन मंत्री, माननीय नामदार श्री विनोदजी तावडे साहेब शालेय शिक्षण मंत्री, माननीय नामदार सुश्री पंकजाताई मुंडे मॅडम ग्रामविकास मंत्री यांना निवेदनाद्वारे मित्रांनो महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीनं या ठिकाणी कळवलेलं आहे, विनंती केलेली आहे. सातवा वेतन आयोग लागू करण्याच्या पार्श्वभूमीवर शिक्षण सेवकांच्या परिवीक्षाधीन मानधनात वाढ करण्याबाबत हा विषय आहे. काय म्हटलेलं आहे विषयानुसार पत्रामध्ये ते आपण जाणून घेऊया मित्रांनो. महत्त्वाची बाब आहे, कारण आता शिक्षक भरती महाराष्ट्र राज्यामध्ये होणार आहे 20,000 शिक्षकांची, त्यांच्या मानधनात वाढ करण्यात यावी याबाबत या पत्रामध्ये उल्लेख आहे. काय म्हटलेलं आहे बघा, आम्ही महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समिती म्हणून स्वागत करत आहोत सातव्या वेतन आयोगाचा. वेतन श्रेणी संदर्भात शिफारशी आणि शासन निर्णयाचा अभ्यास करून त्रुटींबाबत आपणाकडे सविनय विनंती करण्यात येईलच. मात्र राज्य शासनाने इसवी सन 2000 पासून कंत्राटी स्वरूपात शिक्षण सेवक योजना स्वीकृत करून शिक्षकांमध्ये भेदभाव केला. तत्पश्चात शिक्षण सेवक पदाला वैधानिक स्वरूप देण्यात आले. मात्र समान कामासाठी समान वेतन या तत्वानुसार शिक्षण सेवक पद्धती बंद करून नियमित वेतनावर शिक्षकांची नियुक्ती करणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत शिक्षण सेवक योजना सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर आपणास सविनय विनंती करण्यात येते की नियमित कर्मचारी शिक्षकांना सातव्या वेतन आयोगानुसार मिळणारी वेतन वृद्धी लक्षात घेऊन राज्यातील प्राथमिक आणि माध्यमिक मित्रांनो शिक्षण सेवकांना या ठिकाणी सातव्या वेतन आयोगानुसार वेतन वृद्धिंगत करावं, परीक्षेतील मानधनात वाढ करावी अशी विनंती या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीने आपल्या सरकारपुढे शासनापुढे केलेली आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या शिक्षक भरती मेगा भरतीविषयी अपडेटसाठी या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.